मातृभू की अर्चना में दीप बनकर जो जले. संघ दधीचि. गंगा उगमाला लहान असते, पण ती प्रवाहित झाली की विशाल रूपात जगाला दिसते. वटवृक्षाचे बीज डोळ्यांना न दिसण्या इतके लहान असते, पण त्याच्यात एक प्रचंड वटवृक्ष सामावलेला असतो. संघाचं बीज असंच असतं, अतिसूक्ष्म. प्रथम त्याचं रोपण डॉक्टर हेडगेवारांच्या अंतःकरणात झालं. संपूर्ण देशात त्याचा आता शाखा विस्तार झालाय. असंख्य ध्येयवेड्या तरुणांनी होय हे हिंदू राष्ट्र आहे हा आपला जीवनमंत्र करून संघगंगा प्रवाहित केली, विस्तारित केली, प्रथम देशव्यापी केली आणि नंतर विश्वव्यापी आणि त्याच वेळी सर्व क्षेत्रव्यापी केलेली आहे. त्यासाठी दधीचीप्रमाणे स्वतःचे जीवन संपूर्णपणे समर्पित केले आहे. मौन तपस्वी साधक बनकर हिमगिरीसा चुपचाप गले, ही संघगीतातील ओळ सार्थ करून दाखवली आहे. संस्कार भारतीचा हा उपक्रम संघ नावाच्या राष्ट्रयज्ञात स्वजीवनाची समिधा समर्पित करणाऱ्या त्या साऱ्या संघ दधीचींना, प्रचारकांना, संघव्रतींना संघ शताब्दीनिमित्त केलेले हे विनम्र अभिवादन आहे. संस्कार भारतीनं आयोजित केलेल्या संघ दधीचि या रांगोळी प्रदर्शनातील संघ प्रचारकांचे पोर्ट्रेट्स आपणापर्यंत पोहोचवणाऱ्या व्हिडिओच्या या दुसऱ्या भागातील गीत श्री भालचंद्र उपाख्य चंदूजी मांजरे यांनी रचलेलं आहे. शिरीष घारे यांनी संगीतबद्ध केलेलं हे गीत त्यांच्याच आवाजात आज प्रसारित होत आहे. अनिता घारे या प्रतिभावंत कलावतीचं चित्रसंयोजन आपणास या प्रदर्शनाच्या सौष्ठवाचा प्रत्यय देईल अशी आशा आहे. धन्यवाद.
समई मधली ज्योत उजळीते मंदिर परिसर सारा. समई मधली ज्योत उजळीते मंदिर परिसर सारा. ज्योती समत्या तिळ तिळ जळतो कार्य करता चैतन्याचा झरा. समई मधली ज्योत उजळीते.
देशभक्तीने प्रेरित असे, मातृशक्तीने भारित असे, वैभवास्तव मातेच्या कणकण देह समर्पित असे. देशभक्तीने प्रेरित असे, मातृशक्तीने भारित असे, वैभवास्तव मातेच्या कणकण देह समर्पित असे. संघटनेचे सूत्र बांधण्या जाये कटाच वीरा, ज्योती समत्या तिळ तिळ जळतो कार्यकर्ता चैतन्याचा झरा. समई मधली ज्योत उजळीते. सुशील नम्र शौर्य साहस असावे नसा नसात, अचूक निर्णय तंत्र शिवबाचे स्मरावे मनात. सुशील नम्र शौर्य साहस असावे नसा नसात, अचूक निर्णय तंत्र शिवबाचे स्मरावे मनात. संहारिण्या शत्रू सारा हो स्वयंसेवकांचा सहारा, ज्योती समत्या तिळ तिळ जळतो कार्यकर्ता चैतन्याचा झरा. समई मधली ज्योत उजळीते. अखंड चिंतन या राष्ट्राचे असो नित्य हृदयात, रामकृष्ण हनुमंत असो आदर्श जीवनात. अखंड चिंतन या राष्ट्राचे असो नित्य हृदयात, रामकृष्ण हनुमंत असो आदर्श जीवनात. मंत्र द्यावा सातत्याचा पाहते जोमय भास्करा, ज्योती समत्या तिळ तिळ.